ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत. भगवद्गीतेच्या बत्तीसाव्या भागात तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय पहिला, एकवीसमधला अर्धा श्लोक आणि बावीस श्लोक. अर्जुन उवाच सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मे अच्युत यावद्देतानि निरीक्षेयहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया स योद्धव्यस्मिन् रणं समुद्यमे. हे अच्युत, इथे भगवंताला अच्युत म्हणजे जो पदच्युत होऊ शकत नाही असा हाक मारतात अर्जुन. काहीच ठिकाणी ही ही हाक मारलेली आहे, लक्षात घ्या. ते सांगतात की रथ अशा ठिकाणी हे दोन्ही सैन्याच्या मध्यभागी माझा रथ आपण तोपर्यंत उभा करा जोपर्यंत मी युद्धक्षेत्रात उभे असलेल्या या युद्धाची कामना असणाऱ्या यांना पाहून होणार नाही की या युद्धरूप उद्योगात मी कोणाकोणाबरोबर युद्ध करणे योग्य आहे. अर्जुनाच्या मनात विषय काय आहे बघा, की कोण पात्र आहे माझ्याशी युद्ध करायला, जरा बघून घेतो समोर घेऊन. ती त्यांची भाषा कशी आहे पहा, ही एका योद्ध्याला शोभेल अशी भाषा आहे. आपण भाषांतर वाचू की अर्जुन म्हणाले, हे अच्युता, दोन्ही सैन्याच्या मध्यभागी रथ उभा कर, म्हणजे मग मला माझ्याशी युद्ध करण्याची कोणाकोणाची इच्छा आहे व या रणोद्योगात मला कोणाकोणाशी लढावे लागणार आहे याचे निरीक्षण करता येईल. खूप वेगळ्या पद्धतीची शारीरिक हालचाल, मनोभूमिका त्याची दर्शवणारी, आपण बॉडी लँग्वेज म्हणतो, अर्जुनाची आहे. आणि सारथ्याला ते आपल्या आज्ञा देतात आणि त्याला ते अच्युता म्हणून हाक मारतात त्या ठिकाणी. खूप ह्या गोष्टी समजून घेण्यासारख्या आहेत. या युद्धामध्ये रथ हा स्थिरपणे चालवणारा हा अच्युत भगवान श्रीकृष्ण आहे. त्यांचा पांडवांचा नियंता तो आहे. अर्जुनाच्या मनामध्ये त्याच्याबद्दल अत्यंत आदरभाव आहे. पहा, तुम्ही गीतेचं हे वैशिष्ट्य जर या ठिकाणी खूप महत्त्वाचं वैशिष्ट्य जर समजून घ्यायचं असेल तुम्हाला, तर किती मोठा स्नेह आहे भगवान श्रीकृष्णाला हे त्याचं ज्ञान प्रदर्शित करण्यासाठी हा संपूर्ण ज्ञानाचा हा साठा हा किंवा हा जो जलकुंभ आहे हा रिता करण्यासाठी अनेक भक्त होते, नातेवाईक होते, परंतु मित्राला म्हणजे अर्जुनाला भगवद्गीता सांगितलेली आहे. कितीतरी मोठे उपकार आहेत आणि मैत्रीचं नातं हे भगवान श्रीकृष्णाने इतक्या ह्या उंचावर नेऊन ठेवलेलं आहे की मित्राला गीता सांगितली, हे आपण समजून घेतलं पाहिजे. मयत्रायते इति मित्रः किंवा मयत्रायते इति मैत्री. मय म्हणजे काय आहे? हा संसार आहे, भासमान माया ज्याला म्हणतो आपण ते, त्या मायेतून तारून नेणारा तो मित्र. मय त्रायते, या मयापासून, या मायेपासून जो तारण करतो तो मित्र, इतकं मित्राचं महत्त्व आहे. मैतर म्हणतो आपण मराठीमध्ये, मय तर, मय म्हणजे माया आणि तर म्हणजे तरणे, तरून जाणे, त्याच्यातून ते तरण्यासाठी सहकार्य करणारा मयतर हा इतका सुंदर शब्द आहे. आणि त्या मैत्रीची व्याख्या या ठिकाणी त्यांच्या वागण्यातूनच दिसते भगवान श्रीकृष्णाच्या. आणि अर्जुनसुद्धा अत्यंत प्रेमाने त्यांना अच्युत म्हणतो, कारण तू आहेस तर मी सुद्धा पदच्युत होऊ शकत नाही, माझ्या जागेपासून हलू शकत नाही. मग मग अशा ठिकाणी एक जिथून हलणार नाही आपण, अशा ठिकाणी हा सेनेच्या मध्यभागी रथ नेऊन उभा कर. आणि ते काय म्हणतात, माझ्याशी युद्ध करण्याची इच्छा असलेले कोण कोण आहेत ते मला बघू दे, आणि माझ्याशी युद्ध करायला पात्र कोण कोण आहेत ते मला पाहू दे. दोन्ही बाजूला त्यांना पाहता येईल अशा ठिकाणी हा रथ उभा कर म्हणतात ते. पहा, ही खूप महत्त्वाची जागा आहे जी अर्जुनाने ज्या जागेकडे निर्देश केला, आणि हे भक्ताचं लक्षण असतं. हे सहज समजणं सोपं आहे की हे फक्त भक्तच करू शकतो, आणि मग नंतर मग भगवद्गीता प्रसृत होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. काय आहे, सेनेच्या दोन सेना, एका बाजूला कौरव आहेत, एका बाजूला पांडव आहेत. आपल्या दोन डोळ्यांच्या मध्यभागीच ही भुवईच्या मध्येच ही जागा आहे, लक्षात घ्या. महाभारताचं युद्ध जिथे होते, कारण तिथे आज्ञाचक्र आहे आणि त्याच्या मागे जो सहस्रार चक्र जे ज्याला आपण मेंदूच म्हणतो साक्षात, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी घडत आहेत सातत्याने, त्याची उत्क्रांती झालेली आहे. त्यामुळे या गोष्टी तुम्हाला थांबवणं शक्य नाही. बऱ्याच लोकांना वाटतं ध्यानात मला विचार येतात, येणारच मग, कारण उत्क्रांत मेंदूचे मालक आहात तुम्ही. तुम्ही काही प्राणी नाहीत कुठले की ज्यांच्या मनामध्ये, त्यांच्याही मनात विचार येत असतात, पण मानवी मनामध्ये विचारांची जी शृंखला, कल्पनाशक्ती, अनेक आकलनशक्ती, अनेक गोष्टी अशा त्या मेंदूमध्ये दिलेल्या आहेत ज्या उत्क्रांतीच्या ह्या ओघामध्ये आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. माणूस म्हणून आपल्याला भगवंताच्या कृपेने प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये विचारशृंखला हा तर आवश्यक अपरिहार्य भाग आहे.
मन एकतर काम करत असतं किंवा काम करत नसतं, ते एकाग्र होत नाही, ते उणे होणं शक्य आहे साधनेनी. म्हणून तर दत्तगुरू म्हणतात झाले उन्मन म्हणतात, दत्त दत्त ऐसे लागेले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, उणे झाले ते शून्य झालं. मन एकाग्र ते बहुअग्रच असतं ज्यावेळेला जागा असतं त्यावेळेला. आपल्याला ह्या गोष्टी वैज्ञानिकदृष्ट्या समजून घेतल्या पाहिजेत. आणि इथे अशा प्रकारचा कुठलाही भ्रम भगवद्गीतेमध्ये भगवान आपल्या मनामध्ये निर्माण करत नाहीत, लक्षात घ्यायला पाहिजे. ही जागा एका बाजूला कौरव एका बाजूला पांडव असलेली, आणि कौरवांशी मला लढावं लागतं, ते कौरव मला पाहू दे आणि त्यातला कुठला कौरव मला माझ्याशी युद्ध करायला पात्र आहे ते सुद्धा मला बघू दे. अशा प्रकारची जागा ही आपल्याच मनामध्ये आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि दोन्हीही आपलं जे एकूणच चरित्र आहे, चारित्र्य आहे, ते आपल्याला दिसेल अशी ती जागा आहे. त्या ठिकाणी रथ नेऊन उभा कर म्हणून अर्जुन भगवंताला सांगतो आणि तीच खरी गोष्ट आहे. त्या ठिकाणी तुमचा रथ जाईल तेव्हा आध्यात्मिक प्रगतीला सुरुवात होईल हे लक्षात घेतलं पाहिजे. हे स्वतःला जाणून घ्यायचं शास्त्र जर असेल तर स्वतःला जाणून घ्यायसारखी जी काही मनोभूमिका आपली आहे ती दोन्ही बाजू आपल्याला आपल्या दिसतील, दोन्ही बाजू तटस्थपणाने आपण पाहू शकू, अशाच जागी जाऊन रथ आपला उभा केला पाहिजे. अन्यथा आपण एकच बाजू बघू आणि एकाच बाजूला आपलं ते व्यक्तिमत्व आहे ते सरकत राहील. आपल्या लक्षात येईल की दोन्ही बाजूचा त्याग करायचा आहे, जर त्या एका ठिकाणी गेलो तरच, अन्यथा नाही ते शक्य होणार, हे आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणून ज्या ठिकाणी पहा भक्त सांगतो भगवंताला, त्याला जाणीव पण नाही की हे सगळं भगवंत करून घेत आहे, परंतु त्याच्यात ती प्रेरणा मात्र निर्माण झाली. आणि अर्जुन सांगतो की अशा ठिकाणी रथ मला नेऊन उभा कर, मला दोन्ही सैन्य व्यवस्थित दिसतील. तुमच्या मनातली ती ती जी जागा आहे जिथे तुम्ही पूर्णपणे तुमच्या मनाचा अवकाश पाहू शकाल, चांगलं वाईट जे काय आहे आपल्या मनामध्ये. काही ठिकाणी तर खूप साधू संतांनी अगदी मान्यच केले की मन चिंती ते वैरी न चिंते, काय काय येतं त्या मनामध्ये, आपल्यालाच आश्चर्य वाटतं की माझ्या मनात कसं काय आलं. चित्र विचित्र विकृत गोष्टीसुद्धा, बिभत्स गोष्टी, अश्लील गोष्टीसुद्धा मनामध्ये येत असतात. मग तर ते ते उत्क्रांत असल्याचं लक्षण आहे. त्यातला बरे वाईटपणा, चांगले आणि वाईटपणा ह्या दोन्हीचा विचार कशा पद्धतीने केला पाहिजे, सत त्यातलं काय आणि असत काय आहे, इथे भगवद्गीतेमध्ये हा विषय जास्त महत्त्वाचा मांडलेला आहे. म्हणून सत्सद विवेक बुद्धीला महत्त्व आहे, न्याय अन्याय याला महत्त्व आहे.
धर्म अधर्म याला महत्त्व आहे, नीती अनिती याला महत्त्व आहे, पाप पुण्य याला महत्त्व आहे, पण या सगळ्याहीपेक्षा जास्त शाश्वत काय आहे आणि परिवर्तनशील काय आहे, म्हणजे सत काय आहे आणि असत काय आहे, याला जास्त महत्त्व आहे हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं जगणं सोपं होतं आपलं. त्यामुळं इथे नेमकं काय शिकवत आहेत, मूळ शास्त्र काय आहे, ह्या सगळ्या मागचं काय आणि भूमिका काय आहे हे समजून घेण्यासाठी सर्वप्रथम आपण सगळेच मग त्या जिथून दोन्ही सैन्य दिसतील, आपल्या स्वभावाचे सगळे कंगोरे आपल्या लक्षात येतील, अशा त्या दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी आपण आपला रथ नेऊन उभा करूया. त्या अच्युताला सांगूया की भगवंता आता मला पाहू दे माझ्याकडे, हे भगवंता मला माझ्या स्वरूपाचं ज्ञान करून घ्यायचं आहे, मला माझ्याकडे एकदा व्यवस्थित बघू दे, मला माझ्यातले कौरव माझ्यातले पांडव सगळेच दिसू देत, माझा रथ नाही त्या सैन्यांच्या मध्यभागी जिथून मला ते सगळंच सिंहावलोकन होईल त्याचं. दोन्ही बाजूकडील सैन्य ज्या ठिकाणी युद्ध करण्यासाठी एकमेकांसमोर उभे होते तेथून ते एकमेकांवर बाणादी शस्त्रांचा मारा करू शकतील इतके दोन्ही सैन्यामध्ये अंतर होते. त्या दोन्ही सैन्यांचा मध्यभाग दोन प्रकाराने होता. सेना जितकी रुंद उभी होती त्या रुंदीचा मध्यभाग आणि दोन्ही सैन्याचा मध्यभाग. जेथून कौरव सेना जितकी दूर होती तितकीच दूर पांडव सेना उभी होती. अशा मध्यभागी रथ उभा करण्यासाठी अर्जुन भगवंताला म्हणतात, जेणेकरून दोन्ही सैन्याला सहजरीतीने पाहणे शक्य होईल, आपल्या मनाचं सगळं अवकाश पाहणं शक्य होईल अशी ती जागा आहे, आपल्याच मनामध्ये आहे. तर त्या सगळ्या मनाचा आविष्कार तुम्हाला बघता येईल अशा ठिकाणी तुम्ही उभे राहा. सेनरुभयोरमध्ये हे पद गीतेमध्ये तीन वेळा आलेले आहे. येथे म्हणजे एक एकवीसमध्ये, याच अध्यायाच्या चोवीसाव्या श्लोकामध्ये आणि दुसऱ्या अध्यायाच्या दहाव्या श्लोकामध्ये तीन वेळ येण्याचे तात्पर्य असे आहे की पहिल्या वेळी शौर्याने आपला रथ दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी नेऊन उभा करण्याची अर्जुन आज्ञा देतात. त्यानंतर भगवान दोन्ही सैन्याच्या मध्यभागी रथ उभा करून कुरुवंशांना पाहण्यासाठी सांगतात. ती किती गमतीशीर आहे बघा सगळं. ते बघ कौरवांना असं नाही म्हणत, पुढच्या श्लोकामध्ये पाहायचं आहे ते आपल्याला चोवीसाव्या एका श्लोकामध्ये की भगवंत सांगतात कुरुवंशांना बघ, ते डिवसतात त्या पद्धतीने आणि त्याच्यातला तो भाव जागा करतात अर्जुनातला. आणि दोन्ही शेवटी सैन्याच्या मध्यभागीच विषादयुक्त अर्जुनाला गीतेचा उपदेश सुरू करतात भगवंत. ही जागा किती महत्त्वाची आहे बघा, सोडू नका, त्या जागेवरच सगळं प्राप्त होणार आहे, लक्षात घ्या. अशा प्रकारे प्रथम अर्जुनात शूरवीरता होती, मध्यंतरी कुटुंबियांना पाहिल्यामुळे मोहाने ते युद्धापासून प्रवृत्त झाले आणि शेवटी त्यांना भगवंताकडून गीतेचा महान उपदेश प्राप्त झाला, जेणेकरून त्यांचा मोह नष्ट झाला. यावरून हा भाव निघतो की मनुष्य कोठेही असो आणि कोणत्याही परिस्थितीत असो, त्याच ठिकाणी राहून तो प्राप्त परिस्थितीचा सदुपयोग करून घेऊन निष्काम होऊ शकतो.
खूप आणि शिकायचं आहे. हे इथं वाक्य आलंय म्हणून असं नव्हे, परंतु हा निष्काम होण्याचा जो भाव आहे, तुम्ही क्रिया करत राहता, कर्म करत राहता, परंतु कामना मात्र तुमच्या मनामध्ये निर्माण होत नाहीत. हा जो भाव आहे हा अत्यंत प्रिय आहे भगवंताला, लक्षात घेतलं पाहिजे. आणि तेथेच त्याला परमात्म्याची प्राप्ती होऊ शकते, कारण परमात्मा संपूर्ण परिस्थितीमध्ये सर्व काळ एक रूपाने असतात, एकाच रूपाने ते सर्व काळ सर्वत्र राहत असतात. लक्षात घ्या, एकरूपतेने याचा अर्थ काय? आता सोन्याचा दागिना घडवला, कुठल्या दागिन्याला बांगडी म्हणतील, पण सोनं सोन्याचं मूळ रूप तर तेच आहे, बांगडीतलं, अंगठीतलं तेच आहे, कर्णफुलं असतील, गळ्यातला हार असेल, माळ असेल, जे काय असेल ते, मुकुट असेल सुवर्णाचा, पैंजण असेल सुवर्णाचं, तर ते सुवर्णाचंच असतं. ते एकरूपतेने सगळ्याच त्या पदार्थांमध्ये भगवंतच आहेत, लक्षात घेतलं पाहिजे. खुर्चीत भगवंत आहे, मोबाईलमध्ये, कॅमेरामध्ये, तुमच्यात, माझ्यात, आपल्या प्रत्येक अवयवामध्ये, आपल्या इंद्रियांमध्ये, सर्व सर्वत्र तोच भगवंत आहे जो आपल्या विचारांचा सुद्धा प्रेषक आहे. आणि नुसतंच तसं नव्हे, आपल्याला लक्षात येईल, खूप शांतपणे तुम्ही विचार केलात तर लक्षात येईल की विचारसुद्धा तोच आहे. मग ध्यानात त्याला नाकारायचं कशासाठी? सर्व काही जर भगवंत असेल तर अश्लील आणि बिभत्स विचारसुद्धा भगवंतच आहे. भगवंत असल्यामुळेच तो निर्माण झालेला आहे, लक्षात घ्यायला पाहिजे. त्याचा कारक तोही जो आहे तो तो भगवंतच आहे. आपल्याला वाटतं की माझ्या मनात हा विचार कसा आला. चांगला विचार आला तर आपल्याला वा अभिमान वाटतो स्वतःचा, पण तुमच्या लक्षात येईल की ते थेंब पडत राहतात डोक्यामध्ये. आपल्याला लक्षात येतं का आपल्या मनामध्ये चांगला किंवा वाईट विचार कुठून येतो? चांगलं काही कृती घडण्यासाठी आपल्या मनामध्ये विचार येतात. अखंड ही जे सगळं चाललेलं आहे ते केवळ भगवत कृपेने चालू आहे, केवळ भगवत कृपेने. आपलं जे काही त्यातलं कर्तव्य आहे, आपलं जे काही त्यातलं कर्ताभाव आहे, तो केवळ भाव आहे आणि तो भास आहे, लक्षात घेतलं पाहिजे. कर्ता तोच आहे, करविता तोच आहे. आपण निमित्त मात्र सुद्धा नाही, कारण निमित्तसुद्धा तोच आहे, हे समजून घेतलं पाहिजे. परंतु हे सगळं या पद्धतीने अनुभवण्याची शक्ती मात्र आपल्यामध्ये आहे. आपण द्रष्टा नक्कीच आहोत, आपण निवड करणारे असतो, हे पण समजून घेतलं पाहिजे. जसं अर्जुनाने ती जागा निवडली तिथे जाण्याची, की जिथे भगवंत त्याला त्याच्याच हृदयामध्ये नेमकं काय चाललंय तेही दाखवतील, त्याचंही दर्शन घडवतील आणि त्या हृदयाच्या तळाशी काय आहे ते स्वतः आहेत भगवंत त्याच्या ठिकाणी, त्याचंही दर्शन घडवतील. चला, हे दर्शन तुम्हालाही आणि आम्हालाही नक्कीच होणार आहे, हे निश्चित.
तर या ठिकाणी पुढे आपण जाऊ की ते म्हणतात की परमात्म्याची प्राप्ती होऊ शकते, कारण परमात्मा संपूर्ण परिस्थितीमध्ये सर्व काळ एकरूपाने राहतात. दोन्ही सैन्याच्या मध्यभागी रथ कुठंपर्यंत उभा करावा हे अर्जुन म्हणतात. यावर अर्जुन असे म्हणतात की जोपर्यंत मी युद्धाच्या इच्छेने सैन्यासह आलेल्या कौरव सैन्यातील राजलोकांना पाहू शकत नाही आणि तोपर्यंत रथ तिथेच उभा करावा. या युद्धप्रसंगी मला कोणाकोणाशी युद्ध करावायचे आहे, कोण कोण योग्य आहे मला युद्ध करण्यासाठी, माझ्या यापैकी माझ्या बरोबरीचे सामर्थ्यवान कोण आहेत, माझ्याहून कमी सामर्थ्यवान कोण आहेत आणि माझ्याहून अधिक बलवान कोण आहेत, त्या सर्वांना मी जरा पाहून घेतो. या ठिकाणी योद्धुकामान या पदाने अर्जुन म्हणतात की आम्ही तर तडजोड करण्याचाच विचार केला होता, परंतु त्यांनी संधीचा स्वीकार केला नाही, कारण त्यांच्या मनामध्ये युद्धाची जास्त इच्छा आहे, म्हणून किती शक्तीने ते युद्ध करण्याची इच्छा करतात ते मी पाहू शक पाहून घेतो. पहा, ते युद्धाच्या कामनेने आलेले आहेत, आम्ही युद्धाच्या कामनेने आलेलो नाही, आम्ही आमच्यावरचा अन्याय निवारण करण्याच्या काम कामनेने आलेलो आहोत आणि अन्याय निवारण करण्यासाठी या लोकांनी आमच्याकडे हा युद्ध करण्याचा एकच मार्ग शिल्लक ठेवला आहे, म्हणून युद्ध करायला आलेलो आहोत. नाही तर आमची अन्याय निवारण झालं तर युद्ध करण्याची बिलकुल इच्छा नाही. ही अर्जुनाची भूमिका आहे. तो सरळ म्हणतो की समोरची युद्ध कामनेने आलेले आहेत आणि असे कोण कोण आहेत. दुसरी गोष्ट असं आहे की ह्या युद्धाच्या मध्ये यु-, माझ्याशी युद्ध करायला योग्य कोण आहे तेही मी पाहून घेतो. या सगळ्या भूमिका, ही सगळी ही जागा आपल्या लक्षात आल्यानंतर आपल्या लक्षात येईल की ही सगळी जी अर्जुनाची भूमिका आहे ती सातत्याने आपलीही असते. तुकाराम महाराज म्हणतात, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. कोणाशी युद्ध चाललंय? तुकाराम महाराजांनी तर कोणाशी भांडण नाही केलं, स्वतःमधल्याच ह्या कौरव पांडवांशी हे भगवंत आमचं युद्ध चाललंय म्हणतात ते, रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग. तुम्हाला आणि मला सुद्धा. पण या सैन्याच्या मध्यभागी आता आपण गेलोय तरी पहा, आपल्या आयुष्यातल्या आपल्या मनामध्ये चाललेल्या या द्वंद्वांचे अनेक विषय उलगडत जातील आणि तुम्ही एक विकसित, ज्याला म्हणतो आपण एक निसंशय आयुष्य जगणारे, ज्यांच्या मनामध्ये कुठला संशय नाही आहे, अगदी हलकं झालेलं आहे मन आणि त्या परमात्म्याची ओळख पटलेली आहे, असा एक भाव ह्या प्रवासामध्ये आपल्याला प्राप्त होणार आहे. ती परमात्मा सिद्धी आपल्याला प्राप्त होणार आहे हळूहळू हळू करत. गीता या ठिकाणी आपल्याला नेऊन सोडते, लक्षात घ्या. परंतु ह्याचा आस्वाद हा प्रक्रिया ही उत्क्रांतीसारखी व्हायला पाहिजे, हळूहळू व्हायला पाहिजे, एक एक पदर त्याचा उलगडला गेला पाहिजे, एक एक पदर आपण समजून घेतला पाहिजे. आपल्याला असं वाटतं की क्रांती जर आयुष्यामध्ये आली तर आपण अचानक इथून तिथे जाऊ, परंतु तुम्हाला कधीच लक्षात येणार नाही की तुम्ही इथून तिथे गेलात कसे.
आणि परत नंतर तुम्हाला त्या अवस्थेतून तिथेपर्यंत जायचं, कुणाला मार्गदर्शन करायचं झालं तर तुम्ही ते करू शकणार नाही. आपण एकदा शिकतो तेव्हा एकदा शिकतो, आपण एकदा शिकवतो तेव्हा दुसऱ्यांदा शिकतो, लक्षात घेतलं पाहिजे. पहिल्यांदा आपण शिकलेलो असतोच, पण एकदा शिकवतो ना तेव्हा दुसऱ्यांदा शिकतो आपण. आणि जेव्हा जेव्हा आपण शिकवतो तेव्हा तेव्हा आपण शिकत राहतो आणि हा विकास होत राहतो, हा विस्तार होत राहतो. आणि विस्तारच ब्रह्म आहे, विस्तारच ब्रह्म आहे. स्वतःचं हे अशा पद्धतीने सातत्याने वेगळ्या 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 त्या अवकाशामध्ये झालेल्या विस्तारामध्ये स्वतःला पाहणं हे स्वरूपाचं ज्ञान झाल्यानंतरचं आपलं कर्तव्य आहे. हा विस्तार आहे, हाच महत्त्वाचा आहे या ठिकाणी. आणि तो केव्हा होणार आपला विस्तार? तो विस्तार तेव्हाच शक्य आहे ज्या वेळेला आपल्याला हे समजून येईल की आपलं जन्माला आल्यानंतरचं खरं कर्तव्य काय आहे. आणि मग ह्या भूमिकेमध्ये आपण आपण स्वतःला पाहू की मी तिथे मी कसा आहे, दिसतोय कसा मी त्या ठिकाणी. कौरव आहेत, पांडव आहेत, माझा आत्मा आहे, माझा आत्माचं परमात्म्याशी असलेलं हा भाग एक आहे. आता द्वैत आणि अद्वैत हे दोन विषय खरे वेगळे नाहीत. जरी आदिगुरु शंकराचार्यांनी अद्वैत सांगितलं आणि नंतर भक्तिमार्गामध्ये आलेल्या ह्याच्यामध्ये मध्वाचार्यांनी द्वैत सांगितलं, भगवंत वेगळा, परमेश्वर वेगळा, परमात्मा वेगळा आणि आत्मा वेगळा. हे दोन्ही द्वैतही खरं आहे आणि अद्वैतही खरं आहे हे आपल्याला समजू दे. एकाचं दोन झालं, आधी ते एकच होतं ना. भगवंत कुठून आले? भगवंतातून आपण आलो नाही, भगवंतातूनच सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. आणि मग भगवंताला वेगळं आपण करतो. आपण म्हणतो ना, पाण्याची लाट वेगळी वेगळी दिसते, पण पाणी तर एकच आहे ना. सोन्याचे दागिने वेगवेगळे दिसतात, पण सोनं तर तेच आहे ना सगळीकडे. तसं तुम्ही वेगळे मी वेगळे दिसतो दिसायला, आपल्यात सगळ्यांच्यात परमात्मा एकच आहे. त्यामुळे परमेश्वर आणि मी वेगळा नाही, माझा परमात्मा वेगळा आणि माझा आत्मा वेगळा नाही. त्यांचं स्थान वेगळं जरी असलं तरी त्यांचं संयोग लक्षात, योग लक्षात घेतला पाहिजे, ती जोडलेच गेलेले आहेत लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून अद्वैत खरं आहे, पण द्वैत कळाल्याशिवाय अद्वैत कळत नाही, म्हणून द्वैतही खरं आहे. दोन आहेत, भक्त वेगळा आणि देव वेगळा हे कळाल्याशिवाय विभक्तचा भक्त होत नाही, ते एकच होत नाहीत. भक्तिमार्गसुद्धा शेवटी भगवंताशी एकरूप होण्यापर्यंतच घेऊन जातो. सगळेच रस्ते शेवटी एक होतात, आपण हे समजून घेतलं पाहिजे. आणि मग या मार्गावरचा हा जो प्रवास आहे हा सुरू केला पाहिजे.
तर त्या भगवंताला द्या आज्ञा, अर्जुनाने दिली तशी हक्काने द्या, चल मला त्या ठिकाणी घेऊन जिथून मला मी सगळाच दिसेन, अशा त्या जागी मला घेऊन चल. माझ्यातलं सत्व मला दिसू दे, रज दिसू दे, तम दिसू दे, सगळंच दिसू दे मला माझ्यातलं. माझ्यातले कौरव दिसू देत, माझ्यातले पांडव दिसू देत, माझ्यातले जे तटस्थ आहेत तेही दिसू देत मला. अशा ठिकाणी आपण भगवंताच्या कृपेने जाऊन पोचल्यानंतर मग आ हा हा मग ह्या प्रवासाची खरी गंमत आपण अनुभवू शकू. ओम परमात्मने नमः.